तरी गंभीर प्रश्न असल्यामुळे मी एक एक मिनिटं निवेदन करायला देते, परंतु मला अजून बोलायचं म्हणून भांडायचं नाही तर देणार. बोला कपिल पाटील. हां, हो, त्यांच्याकडे बघून बोलले मी, तुमच्याकडे नाही बोलले.
मला नाही मला नाही सांगत त्या सभापती महोदयांना माहिती आहे. सभापती महोदया, राज्य मंत्रिमंडळाने अलीकडेच कॅबिनेट निर्णय घेतला की मुंबई बँकेचा समावेश त्यांनी शासकीय वेतनांचे व्यवहार करण्यासाठी त्या यादीमध्ये मुंबई बँकेचा समावेश केला आणि लागोपाठ शिक्षण विभागाने मुंबईतल्या शिक्षकांचे पगार नॅशनल बँकेतनं काढून मुंबई बँकेत नेले. याबद्दल प्रचंड असंतोष आहे, कारण राष्ट्रीयकृत बँकेबद्दलचा निर्णय होता.
औचित्य औचित्य घ्या.
खाते उघडण्याबाबत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, कारण शिक्षक भारतीने मागच्या वेळेला जेव्हा निर्णय झाला होता ते सुप्रीम कोर्टापर्यंतही लढाई शिक्षक भारतीने नेली आणि शिक्षक भारतीने एक निर्णय घेतला आणि त्यानुसार ही खाती पुन्हा युनियन बँकेत, राष्ट्रीयकृत बँकेत आली.
कोण कोण प्रेझेंट आहेत ते बघा, कोण कोण ॲबसेंट आहेत त्यांच्या पटलावर घेते. बरेच लोक ॲबसेंट असतील,
यावेळेला पुन्हा निर्णय बदलत असताना कुठे विश्वासात घेतलेला नाही, कारण वेतन नियमित करणं आणि वेळेवर देणं आणि ते सुरक्षित ठेवणं या तीन जबाबदाऱ्या तीन जबाबदाऱ्या या शासनाच्या आहेत आणि शासनानं त्याबद्दलची हमी घेण्याची आवश्यकता आहे.
गव्हर्नमेंटला बोलू दे ना, तुम्ही काय अनुमती मागण्याच्या आधीच का म्हणलं प्रस्तावासाठी
हा सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांकडनं, उपमुख्यमंत्र्यांकडनं दाद मिळावी ही अपेक्षा आहे.
म्हणजे मी तुमच्यामुळे चूक केली मला मांडलंच नाही होतं, आता
त्याच्यातला दुसरा जो मुद्दा आहे तो आहे तो मालमत्ता कराच्या संदर्भात मुंबई महापालिकेने जी सूट देणं अपेक्षित होतं कायद्यानुसार ती अद्याप दिली नाही.
ठेवा ते. नाही नाही, ऐका ना, पडळकर, मला काय वाटतंय, औचित्याचं एवढं पण मांडण्यापेक्षा अंबादास दानवे आणि बाकी कोणाचं बोलणं राहिलंय, पडळकरांचं राहिलंय, तर दादा असतील तीन पर्यंत दादा आहेत,
स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी इथे लेखी आश्वासन दिलं, लेखी उत्तर दोनदा दिलं, पण त्यानंतरही मुंबई महानगरपालिकेकडनं त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्याबद्दल सरकारने त्यांना कळवण्याची आवश्यकता होती, ते अद्याप झालेलं नाही. लाईट बिल आणि पाणी बिलं व्यावसायिक दराने लावली जातात, त्यामुळे संस्था कोलमडतात आणि म्हणून त्याबद्दल शासनाने भूमिका घेण्याची आवश्यकता आहे.
फडणवीस येत नाही तोपर्यंत मराठा आरक्षणाचं संपणार नाही असं मला वाटतं. दुसरं ते विधेयकाचे मंत्री आले का शंभूराजांना मी म्हटलं सोमवारी मांडायचं,
आणि तिसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो झोपडपट्टी पुनर्विकास अंतर्गत बाधित शाळांसाठी महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये बृहन्मुंबई विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली दोन हजार चौतीस याचं विनिमय तेहतीस दहा आणि खंड आठ एक मधला जो प्रस्तावित फेरबदल जो यापूर्वीच झाला होता त्याचं कलम सत थर्टी सेवन एक क क याच्या वैधानिक कार्यवाहीबाबत फक्त मुख्यमंत्र्यांची अंतिम मान्यता अपेक्षित आहे, बाकी सगळी प्रोसिजर झालेली आहे,
काय काय पण शंभूराजे म्हणाले आम्ही मांडणार आहोत, केसरकर मांडणार आहेत किंवा मग ते दुसरं विधेयक बोलतात शंभूराजे. नाही नाही, दादांना विचारून घ्या आधी जाऊन तुम्ही, त्यांना मराठा आरक्षणाचं सूट अंबादास दादांना पहिले विचारा की मराठा आरक्षणाचं पडळकर आधी ते द्यायचे.
वर्तमानपत्रात आलेला आहे, जाहिरात आलेली आहे, परंतु केवळ मुख्यमंत्र्यांच्या सहीसाठी अडलेला आहे. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल लवकर सही केली तर झोपडपट्टीतल्या या शाळांच्या पुनर्विकासाची ची वाट मोकळी होऊ शकेल आणि त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षित आहे.
नाही नाही, वाटून उचलून आताच विचारा, त्यातनं राहून जाईल ते. कोण चौघ आहेत? पडळकर हे कुठे एका वेळेला आधी विचारून घ्या दादा, कारण दादांना पहिले विचारा, चंद्रकांत दादांना विचारा, मग यांना
माझी विनंती आहे सरकारला की सरकारने याबाबत तातडीने उत्तर द्यावं आणि निर्णय घेऊन मुंबईतल्या शिक्षकांना आणि शाळांना या तिन्ही चारी प्रश्नांच्या बाबत दिलासा द्यावा ही विनंती आहे. आणि यासाठी चर्चा घडवण्यासाठी आपण वेळ द्यावा. कामकाज बाजूला सारू.
नाही, याच्यावरती शासनाने योग्य तो विचार करावा, काय करायचंय त्याच्याबद्दल तुमची भावना शासनाने विचारात घ्यावी असं मी या ठिकाणी सांगते. निवेदनासारखा विषय नाही हा. नको नको रेकॉर्डवर असे दरेकरजी, तुम्ही बँकेशी संबंधित आहात, पण बँकांचे पण बँकांचा नाही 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 नका करू तुम्ही असं. याचं कारण असं की आपला प्रघात असा आहे की बँकांचा विषय कोणी मांडला पाहिजे, डिपार्टमेंटने आला पाहिजे. नाही, तुम्ही त्याचं तुम्ही दुसऱ्या एखाद्या ह्याच्यात घ्या, दुसऱ्या एखाद्या आयुधात घ्या. नको नको, नाही नाही, तुम्ही काय बोल असं नाही वाद वाढवायचा मला, नाही नाही असं करता येणार नाही, तुम्ही समजून घ्या. विलास नको, तो अजिबात नको. विलास पोतनीस, तुम्ही सहकार मंत्री वगैरे झालात ना तर मग बोलू शकता, तोपर्यंत नाही बोलता येणार तुम्हाला.